फॅमिली, आज आमचा गला फोडायचा आहे. रात्र झालेली आहे. हो का, असं चकवा इथं.
हा, लागल.
लागल. आता दर्शन ब्लॉगरनं काय बोलूच दिलं नाही आम्हाला. नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. अं, रात्रीची वेळ आहे. रात्रीच्या किती वाजल्या त्या घड्याळामध्ये बघा.
दहा वाजल्या त्या.
अरे बाळा, अकरा वाजल्या त्या.
पावणे अकरा
पाहुण्या.
तेव्हा पावणे अकरा झाल्या त्या रात्रीच्या.
वाजून नको दादा.
आणि एवढ्या रात्रीचं काय चालू आहे बघा, आम्ही सगळेजण जागे आहे. अं, आता उद्याच्याला रविवार आहे, आज शनिवार आहे. अं, उद्याच्याला
लागल लागल.
थांबा थांब.
पोरांना सुट्टी असते.
हो, इथं का आहे, इथं का आहे?
अं, मी बाहेर गेलो होतो. लागू लागू इकडे द्या. तर अं, आता आलोय मी, पावणे अकरा वाजले त्या.
कुठे?
आणि पोरांचा गला भरलाय. तर यशन आणि दर्शन दोघांनी सुद्धा गल केले. तर हे का, ही आहे दर्शनचा गल्ला. आपला आपला गल्ला हातात धरा.
पिंकवाला.
तुझ्या गल्याचा कलर कसला आहे?
माझ्या गालाचा पिंक आहे, दादाच्या गालाचा पांढरा आहे, व्हाईट आहे.
White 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 pink.
हा, व्हाईट. तर बघा, अं, पोरांना खायला पैसे दिलं की ते काय करत होते.
शांत ठेव बसा.
हे, थांबा थांबा.
एक मिनिट थांबा, सांगा बरं तुमचं गल्ल, तुम्ही गल्ल का केले ते?
दाखव. कधीपासून सासरे, कशाला सासरे?
आ, अ, आ, अ, आम्ही मेमरीला नाही, मोबाईलला
हा, काय कशाला,
मग काय
मोबाईल
कसल्या मोबाईलला?
मोबाईल
ऍपलचे.
ॲपल कोणाला?
मला घेऊन देणार ते ऍपलचा मोबाईल.
होय होय शपथ.
हा.
काय
दादा, तू कशाला सासवलं तर?
मी
हा?
आपल्या घरातलं काय सामान संपलं तर त्या त्या- ते पैसे ह्याच्यातलं पैसे घ्यायचं आणि मग जायचं.
हम्म. हा. होय, म्हणजे आपल्या घरातल्या सामानासाठी ते गला सासवलं.
थांब, दोघांचं सांगायचं.
म्हणजे दादा तुला म्हणायचं की आपल्या घरात जी काही वस्तू नसल्या की त्याच्यासाठी त्याचा वापर करायचा आहे का?
बांगला आपल्या आपल्या म्हणे बांगला कोण कोण
हम्म.
होय यश, तसंच ना? आणि दर्शन, तो कशासाठी गाला ठेवलाय खरं खरं सांग.
हा. खरंच तर त्या ऍपलच्या मोबाईलला.
आता काय याड लागलंय काय की ॲपलच्या मोबाईलचं? कोणीच तो सांगितलं होता काय त्याला?
हा.
कुठं काय त्यांना ऐकलं असेल, दोन दिवस झालं.
दादाच्या घरी जाताना
हा, मम्मी म्हणलेली ना मला ॲपलचा मोबाईल घ्यायचा आहे का नाही?
हा
आयफोन.
होय,
हा, आयफोन म्हणले त्या डोक्यात.
हा, पप्पाला म्हणजे पप्पाला आयफोन, मम्मीला ऍपल.
तुझ्या गल्याच्या पैशात घ्यायचं का? हा, माझं लेकरू बघा.
मोठं झाले.
यश दर्शनची खूबी तुम्हाला सांगतो. आता लहान लेकर म्हणले काय आपण म्हणजे त्यांना काही जबरदस्ती करत नाही किंवा ह्याच्यात गल्यातच पैसे टाक, पण त्या दोघाला बी सवय लागली. अं, त्यांना जर पैसे दिलं कोणी पाहुणं वगैरे आलं जर दिलं, शक्यतो घेत नाही ते बरं का. त्यांना मी किंवा पूजानं सांगावं लागतं घ्या पैसे म्हणून, तवाच हात लावतात, नाही तर घेत नाही ते, स्वतः पैसे नको म्हणतात.
आणि पैसे दिले की आधी पळत कुठे देते, एक माझ्या तर खिशात घालते, नाही तर तिच्या हातात देते ती. आणि पुन्हा मग ह्या गल्यात टाकते ती पैसे. त्यांना गल्याचा लय नाद आहे. कुठे चिलर गावली का की घेणार की गल्यात टाकणार, चिलर गावली की घेते.
म्हणजे खर्च म्हणजे दुकानाचा नाहीच त्यांचा खर्च, जात नाही ते दुकानाला.
हां, म्हणजे दुकानाला जात नाही ती. तेवढं वळण लय भारी आहे लेकरांना, छान वाटतं मला त्यांच्यातली ही खूबी छान वाटते.
दुकान दुकानात पैसे खर्च करत नाही ते, काय खायला घेत नाही ते कुरकुरे फिरकुरे.
आज यश दर्शनच्या शाळेमध्ये अं, काय काय होतं खेळ कशाचं?
रनिंग, लिंबू चमचा, पोत आणि
अजून? अजून
पोत्यातल्या उड्या.
पोत्यातल्या उड्या आणि
अजून लिंबू चमचा होता काय?
लिंबू चमचा, आज अगोदर
डोक्यावर काय ठेवून काय?
बुक बॅलन्स
रनिंग, हा बुक बॅलन्स आणि
बुक बॅलन्स.
हां,
तेवढंच होत.
बुक बॅलेन्स मध्ये जिंकला का तो?
हा मी जिंकलोय. दादा कशातच जिंकला नाही.
होय, कशात?
जिंकलो.
ओ हो, काय करत बसतो?
<laughs> असू दे रे दादा, प्रॅक्टिस कर दादा, पुढच्या वेळेस शंभर टक्के जिंकणार. जिंकणार ना दादा?
पप्पा पप्पा पप्पा, तुम्ही टायमर लावला होता, मी कसं आलो एक मिनिट.
लय मेहनत करणार ना आता इथनं पुढं? हां हो, टायमिंग त्यानं वीस पंधरा सेकंदात शंभर मीटर पूर्ण करतोय पोरगा.
होय अल्ला.
हां, आणि दादा तू मेहनत करणार ना आता इथनं पुढं? माझ्याकडं बघ बरं, करणार ना?
पप्पा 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 पप्पा, रस्ती त्यामध्ये रस्ती त्यामध्ये असं चालतंय का?
हां
हो का इकडे, हो का
हां हां
कशाला
इकडे.
हां,
दादा असं जातंय आणि मी असं जाते.
असं उडी टाकतोय का? बरं बरं, ठीक आहे, असू द्या. चांगली गुड बॉय. आणि आता आपण यश दर्शनचा गल्ला फोडणार आहे आता, बघूया गल्ला ओपनिंग.
फोड आधी दर्शनचा आहे
आता ही त्याचं सगळं श्रेय जाते पूजाला.
<laughs> मला काय फोडा येईल का?
हां
वेगळं वेगळं ठेवायचं दोघाचं.
नंबर लावलाय.
हां,
आणि पैसे हे कुठे ठेवायचं? अजून जत्रेत गेल्यावर कासवाचं गलं घ्यायचं काय?
परत पप्पा, हा पप्पा आणते तर परत दुसरा येईल का फोडाय मला?
दमानं लागल, दमानं फोड का मी फोडू?
जरा बायानं परत म्हणचाल मला लागून घेतलं नाही काय केलंच.
कुठं आहे रे?
हाय की, चला या तुम्हाला दाखवतो. कमान
मला नाही त्याची गरज कशी
होय काका,
गेला. अहो कशाला अहो खेळायला ठेवलं असतं लेकरांना,
वरण नको काढायला.
मग काय तर खालनच काढायचं होतं.
काही खेळते ते एवढी लहान आहे ते.
घेते ते असू द्या. पुरी आरती रवीची लेकरं आले म्हणजे खेळते ते.
नाही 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 आम्ही खेळलो मला
माझं तेवढं डोक्यापासून कापायचं नाही, माझं हिथनं कापायचं. मला खेळायला लागतंय बाबा.
होय
बारक बाळ असल्यावर करत
मी इथनं त्याचं डोळं काढणार आहे.
होय,
इथं वाय एस एच एस काढणार आहे. हो का इथं नाव.
खोलला कोण
टिकला लागला
खोलला.
हा दर्शन इथं इथं बाजूला बाजूला ठेवायचं.
एक एकाच साईडला ठेवू आपण. हा
माझी चिल्लर.
इथं इथं ठेवायचं इथं.
नाही निघत तसं पप्पा, तसं नाही निघत. हिथनं चाकून आता ती करून ही काढून परत त्याला घ्यावं लागतं.
थांबा की, निघते ते का? नोटा बी घातल्या होत्या का?
हम्म चिलर बिन
हा.
नोटा माझ्या चिल्लर जास्त आहे, नोटा कमी आहे त्या.
नोटा दिस
होय, दर्शनाला चिलर टाकली का?
हम्म, दर्शन चिल्लर
पप्पा मी काढतो, थांबा थांबा.
असं नाही निघत. थांबा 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 थांब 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 बाळा, थांब थांब,
हा, मला काढू द्या.
हिथनं त्याचं ती काढावं लागतंय.
कापू दे.
काय चांगलं खेळण्याचं वाटोळं केलं बघ.
होय, आम्ही नाही खेळत.
गल्ला हा फोडण्यासाठी असतो, ते काय खेळत नाही, ती लहान आहे काय आता?
हो.
गप्पा पप्पा, हिथनं ते आजू कापा.
हात घाल नको चेंबल. बघू खुशी किती तोंडावर दिसते दर्शनच्या.
शका हिथं
<laughs>
हा तर एवढं आहे तर ते पैसे
पडले होते पैसे दर्शन
दर्शनचं इथं
दर्शूच आहे तर.
माझं ह्याच्यापेक्षा जास्त आहे तो.
हा आता दादाचं. हा
पप्पा माझं हिथनं कापायचा, हिथनं नाही कापायचा, माझा खराब करतो, मला खेळायला घ्यायचा आहे.
मग सर दर्शन.
हा.
हा कमी होत्याला तसं काढायचं नाही तर हा मोजून ठेवायचं आता कोणाचं किती पैसे झाले तर. हा
माझं सगळ्यात जास्त होणार.
हळूच.
नाही पाळा निघत तसं, लय मजबूत आहे ते का.
हम्म. हम्म.
नको फोडाय तुझा.
हम्म. इथं दादाचा आता गल्ला फोडायला चालू आहे. बघा ना त्या नोटा फिटा खाचाला असलं.
हो बघ की, त्याला म्हणतोय काढायचं सगळं तर.
हम्म.
मी तुमच्या मोबाईलासाठी करतो.
बघू दादाचं तोंड.
<laughs>
चाकू दुमडायला लागला.
<laughs>
गला प्लास्टिकने बनवते ती.
हम्म
पप्पा आता परत त्याला कासवाचा गला घ्यायचा.
कसं
जत्रात बघितला होता ना तू? हा हा काढले की.
जिद्दे दादा.
मी
तुमच्या दहा धापा भरल्या काय?
मग
<laughs> धापा भरल्या.
थांबा थांबा शिका
थांब
हम्म हम्म
घेतलं
थांब बाळा, थांबा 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 थांबा.
माग सर दादा.
मी वाचणार आहे माझ्या तर.
बरं ठीक आहे. हां हो, म्हणजे फुकलं कशासाठी मला सांग? फुका केलंय, फुकलं कशासाठी?
त्याची हवा असते तिची. नुसतं रुपया पडलं.
<laughs> वा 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 वा
तिला नाचायते पण ह्याच्यासाठी
माझी चिल्लर कशी झाल्या ते?
तुझ्या चिल्लरा नव्हती नोटा येते.
बापा दर्शन चालू बाबाळा इकडे पूजा.
हम्म हम्म.
हा
माझ्यात बी आहे
का वर भरून ठेवलेलं बी म, त्यांना गल्यात फिल्यात टाकलं का?
नाही हो का?
<laughs>
हा हो का?
फाटत्याला नोटा दादा.
ही नोट कशी झाली ती?
हा ठेव, काढा
कसं
बा
होते त्याच्यातलं काढा पैसे.
हो का?
शंभर माझ्यात आहे की.
थांबा, आधी काढा, आधी काढा त्याच्यातले पैसे.
काढ बाळा दर्शन.
हो हो का?
थांबा रे. थांब.
हो का? हो का?
असं जुळवतो दर्शन थोडं हळूहळू. बघ बाळा देतो काढून.
मला येत आहे.
येत आहे का?
कसं आहे?
हे कसं आहे म्हणे? कसं आहे आणि कसं आहे म्हणते. हो का?
दर्शन कसं वाटतंय गल्ला फोडल्यावर तुला?
चांगलं वाट,
छान
आ
चांगलं.
छान
चांगलं. दादा तुला कसं वाटतंय?
छान.
दादाच्या एसीच्या नोट आहे त्या काय सगळे.
हम्म
हाय की एक शंभर किती येते शंभर सगळे अजून एक वीसची.
पण मला माहिती आहे दर्शनच्या जास्त पैसे निघणार.
हां
हे हाय की अजून माझ्या तेवढं आहे.
चिल्लरा थोडेच येते माझ्यात, रुपये लय आहेत आणि चिल्लरा लय आहेत.
तर इकडे लगेच गोळा केलं बघा तो का चालू. आणि त्याच्यासाठी माझ्याकडे मोबाईल दिलाय.
<laughs> होय, तू हात घालशील मध्ये म्हणून.
बघू.
हा हा ते काढून दे आधी, फाडल पोरग पैसे. तो का कसं ओढतंय.
बाळा थांब की मी काढतो.
येत हो एक नाही एक आणि शंभरची दीडशेची राहिली आता.
दीडशेची नोट असते का?
दीडशेची नोट नवीनच शोध काढला तो.
फाटल.
हो का? असली राहिली कुठे?
तीन शंभरच्या येत्या ही.
असं जुळव.
तुझ्याकडे आहे की रे पैसे?
मग तुला द्यायचं नाही का एक एक?
ही एक नवीन आहे. ए तू त्याच्यात मी तुझ्या त्याच्यात मिसळशील बाबा
झालं का? हम्म.
नाही.
बघा झालं, सगळं काढले तर पैसे.
परत म्हणशील
किती जण नसतात.
मम्मी दर्शन ती त्याच्या बसलं.
हा तर बघा मंडळी, अं, दर्शनच्या गल्यामध्ये नोटा निघल्या अकराशे रुपये आणि दादाच्या गल्यामध्ये निघले साडेपाचशे रुपये. आणि हे हाय दर्शनची चिल्लर, तरी साधारणतः हे असतील शंभर दोनशे, म्हणजे तेराशे रुपये दर्शनचं निघलं.
यो.
आणि ही दादाचे एक शंभर, एक दा- दादाचे एक सहाशे सातशे रुपये. यश तुझे सातशे निघले आणि दर्शनचं तेराशे रुपये निघले गल्ल्याचे. आणि आता ह्याय मम्मीचा गल्ला बघू इकडं, मम्मीचा गल्ला कसला आहे तुमच्या बघू.
<laughs> माझ्या केलं आहे वय.
गरीबाला
हा
गरीबाला भाजी ती घ्यायला आपलं काय काय आलं तर चिल्लरीला काय कमी नाही बघा हो का. रुपया रुपयाचे लय चिल्लर आहे. आणि पंचायत पडते कुठं द्या एवढी चिल्लर. दुकानला बी गेल्या म्हणते सगळे चिल्लरच खाल्ली बाकी सगळे चिल्लर झाले.
और ढेर सारा पैसा पैसा कर दिया यार तुमने तो. हे बच्चो,
हं.
दहा हजारचा डॉलर
हे काय होते माहिती आहे का, थोडी कुठं जरी चिल्लर दिसली तरी यश दर्शनला ती एक छंदच आहे जीवाला, गळ्यात टाकायचं. त्याच्यामुळे एवढी चिल्लर साचली मंडळी.
को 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 कसला रुपया हो का, कसला रुपया हो का?
तुम्ही माणसाला एवढी चिल्लर कशी काय गोळा केली? Ten rupees ten.
घे मम्मी हे पप्पा.
नवीन डॉलर निघला नाही का? वीस रुपयाचा डॉलर आहे हो का.
वा वा, दर्शना टाकला असेल ते. हा <laughs>
वीस रुपयाचा डॉलर आहे, पाच रुपयाचा डॉलर आहे आणि दहा रुपयाचा डॉलर.
चल तुया.
दादा इकडं का तो पाठ करून लागलाय भराय. या डब्यात टाका सगळे चिल्लर, उचला चला डिब्बा भरा.
अं, मी मा मी माझा माझा दुसरा गला करणार. पिशवीत टाकायचं सगळे पैसे.
बरं आता सगळं जाऊ द्या. आता तू दादा काय म्हणला, काय करायचं तुला? त्या तुझं काय आणायचंय, तुझ्या पैशाचं काय आणायचंय?
त्याला विमानचा ती रिमोटवरचा विमान आणायचा होता.
आणि तुला आता
मला आयफोन.
मला आयफोन लागला
आता काय नाही रे बाबा, आयफोनचा काय नाद लागलाय. शाळा शिकायची, लय मोठं व्हायचं, अभ्यास लय करायचा, मोठ्या लाल दिव्याच्या गाडीत बसून यायचं आणि मग आयफोन घ्यायचा. तवर आयफोनचा नाद नाही करायचा.
हा.
हा
हम्म, तुम्हाला तर
मला नको काय माझे सोन्या, मला बरं आहे माझं छोटूला चिटकूनला.
का का आयफोन मोठा असतो,
चला मग. हम्म
उचल उचलत नाही
एवढा असतो.
हो
आयफोन.
दर्शो, आपल्या फॅमिलीला म्हणावं, अं, आमच्या गल्ल्यातले पैसे बघितले का तुम्ही, कसं वाटलं,
हं. हा मग आमच्या गळ्यातले पैसे बघितले का तुम्ही? कसं वाटलं?
छान वाटलं का?
छान वाटलं का?
नक्की सांगा.
नक्की सांगा.
चला गुड नाईट करा सगळ्यांना,
गुड night,
चला, good night.
फॅमिलीला आपल्या गुड नाईट करा.
Good night, good night.
Bye.
Bye मंडळी.
Bye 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 मंडळी.
कसं वाटलं यश दर्शनचा गल्ला नक्की सांगा. Bye bye.
Bye bye.